संततधार पावसामुळे सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ सुरू आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी सध्या 30 फुटापर्यंत पोहोचलेली असून इशारा पातळीकडे कृष्णाची वाटचाल सुरू आहे आणि त्यामुळे शहरातल्या पूरपट्ट्यातल्या नागरिकांचं स्थलांतर सुरू झालेलं आहे. आरवडे पार्क आणि सूर्यवंशी प्लॉट या ठिकाणी असणाऱ्या 9 ते 10 कुटुंबांनी आतापर्यंत स्थलांतर केलं आहे. महापालिकेकडून निवारा केंद्र देखील सुरू करण्यात आलं असून त्या ठिकाणी सध्या पूरपट्ट्यातील कुटुंबाचं स्थलांतर करण्यात येत आहे.
आपल्या सांगली शहरात पुराचा धोका दरवर्षीप्रमाणे मुसळधार पावसामुळं यावर्षी पण आता पाणी वाढण्याचं प्रमाण वाढत आहे. सूर्यवंशी प्लॉट, आरवाडे प्लॉटमधील काही कुटुंबाचं महापालिकेच्या वतीनं स्थलांतरसुद्धा केलेलं आहे आणि काही कुटुंब इथली स्थलांतर करायचे आहेत, त्यांची सगळी आत्ता सूचना देण्यासाठी मी आपले महापालिकेचे सगळे अधिकारी ते इथं आलेले आहेत आणि सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. नागरिकसुद्धा सुज्ञ आहेत, सगळे जाण्यास तयार आहेत आणि त्यांनी सामान आपापलं बांधून जायच्या तयारीत आहेत. तरी सगळ्यांना विनंती आहे की पाणी किती येते याच्यापेक्षा आपल्या घरात येण्याच्या आधी आपण महापालिकेने केलेल्या व्यवस्थेच्या ठिकाणी जाऊन प्रशासनाला त्यांनी सहकार्य करा.